सकाळी उठल्याबरोबर सवयीप्रमाणे बेडवर पडल्या पडल्या तिने फोन घेतला. तिच्या हालचालीची जाणीव होऊन राहुलनी तिला परत आपल्या मिठीत भरलं. अंजली त्याच्या कुशीत शिरते आणि फोनवर टीनाला शोधत होती, पण टीना ऑनलाईन नव्हती. तिच्या लक्षात आलं टीना तिला रात्री कॉल करणार होती. ते लक्षात येताच अंजली पॅनिक झाली. ती स्वतःशी विचार करू लागली,
अरे यार, टीना चिडली की काय मी काल फोन घेतला नाही म्हणून?
पण तिला कॉल आलेला दिसत नाही.
हिने तर कॉलच केला नाही. का नसेल केला कॉल?
अंजली आपल्या विचारत होती. राहुल तिच्या केसातून हात फिरवत होता, पण अंजलीला त्या क्षणात काही सुचत नव्हतं. राहुल तिच्या हातातून फोन बाजूला करतो. अंजलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते.
टीना ठीक आहे ना? का नाही केला काल तिने मला कॉल?
राहुल सोबत असूनही ती तिथे नव्हती. मन तिचं टीनापाशी भटकत होतं. ऑनलाईन का नाही आज ही? मनातल्या प्रश्नाचं उत्तर शोधत तिने आपले सर्वत्र विखुरलेले कपडे सावरले आणि आवरायला घेतले. राहुलसोबत गप्पा मारत मारत तिचा दिवस कसाबसा निघून गेला. अधूनमधून तिचं लक्ष मात्र सारखं फोनकडे होतं. टीना ऑनलाईन नव्हती. असं कधी नव्हतं झालं. त्यामुळे तिला काळजी वाटू लागली. काही दिवस असेच गेले. अंजलीची घालमेल होऊ लागली. ना तिला जगता येत होतं ना राहुलला काही सांगता येत होतं. मेसेंजरवर गप्पा सुरूच असायच्या, त्यामुळे कधी नंबरही घेतला नाही तिचा. आज तिला स्वतःवर राग येत होता. अशातच तिला एक दिवस टीनाचा मेसेज आला.
आपली साथ इथवरच होती. तुला न सांगता जाणं शक्य नव्हतं. सॉरी, पण मला जावं लागतंय.
तो मेसेज वाचून अंजलीला काय झालं काही कळेना.
काय बोलायचंय हिला? म्हणजे काय आहे याचा अर्थ? साथ इथवरच म्हणजे कुठे चाललीये ही?
तिने घाईघाईत मेसेज टाईप केला,
तू कुठेस? मला नंबर पाठव तुझा.
पण तोपर्यंत टीना ऑफलाईन झाली होती.
अशी काय ही मुलगी? मला कसं कळणार? मेसेज तर नीट करायचा ना. रागावलीये का ती माझ्यावर? त्या दिवशी मी कॉल करणार होते की ती? मी कॉल केला नाही म्हणून चिडली की काय? पण ती मला बर्थडे गिफ्ट देणार होती कॉल करून. हो, तीच कॉल करणार होती.
विचार करून डोक्याचा भुगा झाला होता. तिला टीनाची काळजी वाटू लागली. तिचा असं तिला गूढ मेसेज करणं, कुठे चालली ही? अंजली स्वतःशी तिला भेटण्याचा निश्चय करते. अंजली, आपण मस्तपैकी कुठे फिरायला जायचं का? राहुल विचारतो.
हैदराबादला जाऊया?
चालेल की, मी उद्या फ्लाईट बुक करतो.
फ्लाईट नको, ट्रेनने जाऊ.
का?
ट्रेनने जास्त मजा येईल ना, प्लीज.
अंजली काही बाई कारणं देते, कारण ट्रेननेच जायचं असतं. टीनाचं घर रेल्वे स्टेशनजवळ असतं. हैदराबादला पोहोचल्यावर अंजली समोर टीनाला शोधण्याची मोहीम असते. ना तिचा नंबर ना ॲड्रेस. कसं शोधणार मी तिला? तिचं तिला माहीत नसतं, पण तिने स्वतःशी निश्चय केला होता. ती सारखं तिच्याशी झालेल्या गप्पा आठवण्याचा प्रयत्न करत होती.
हैदराबादमध्ये कुठे राहत होती? स्टेशन जवळ, पण कुठे?
राहुलसोबत ठिकठिकाणी फिरताना प्रत्येक अनोळखी चेहऱ्यात ती टीनाला शोधत होती. कुठे टीना, कशी दिसते टीना, या सर्व प्रयत्नात ती सारखं फोनवर टीना ऑनलाईन आहे का हेही बघायची. असंच फिरत फिरत एक दिवस रस्त्याने जाताना एक सायकोलॉजी कॉलेज दिसलं आणि अंजलीची ट्यूब पेटली.
राहुल, हैदराबादमध्ये किती कॉलेजेस असतील सायकोलॉजीचे रे?
असतील दहा बारा का?
असंच.
अंजली स्वतःशी विचार करत हसत होती. तिने लगेच गुगलवर हैदराबादमधली सायकोलॉजी कॉलेज शोधली. प्रत्येक कॉलेजमध्ये फोन करून टीना नावाची कोणी विद्यार्थी आहे का ते बघितलं आणि तिच्या मेहनतीचं फळ मिळालं. एका कॉलेजमधून तिला कळलं की त्यांच्या कॉलेजमध्ये शिकते टीना नावाची मुलगी. मग काय होतं, दुसऱ्या दिवशी अंजलीने काहीबाई बहाणा करून घरी राहण्याचं ठरवलं आणि राहुलला बाहेर पाठवलं. ती त्या कॉलेजला जाते आणि टीनाचा पत्ता काढून आणते. लगेच त्या पत्त्यावर पोहोचते. सिक्युरिटीवाला आत जाऊ देत नाही तेव्हा अंजली त्याला म्हणते,
इथे टीना मॅडम राहतात ना?
तो जेव्हा मान हलवून हो म्हणतो, अंजलीच्या आनंदाचा ठिकाणा राहत नाही.
मला त्यांना भेटायचंय.
हे बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू तरळतात. सिक्युरिटीवाला तिला एंट्री करून जाऊ देतो. प्रत्येक घेणारे पाऊल आज अंजलीला टीनाच्या जवळ नेत असतं. अंजली टीनाच्या दारापाशी येऊन उभी राहिली. आज ती आपल्या टीनाला भेटणार होती, तिला बघणार होती, इतक्या दिवसांची इच्छा पूर्ण करणार होती, तिचा आवाज ऐकणार होती. मनात इतका आनंद होता की हात बेल वाजवायला उचलत नव्हता. तिने कशीबशी बेल वाजवली आणि दार उघडताच तिने टीनाला घट्ट मिठी मारली. काही वेळाने मिठी सोडवत तिने गोंधळलेल्या टीनाला आपली ओळख करून दिली.
टीना, मी अंजली. फायनली आपण भेटलो.
टीना काहीच बोलत नाही. मग अंजलीने टीनाला निरखून बघितलं. तिचा चेहरा सुकला होता, खूप अशक्त वाटत होती.
काय ग, आजारी आहेस का?
टीना फक्त होकारार्थी मान हलवते.
तू इकडे कशी काय?
मग काय करणार? तू आपले असे अर्धवट गुड मेसेज करतेस, मला कळायला काहीच मार्ग नाही. नाही राहावलं मला, आले निघून राहुलला घेऊन. राहुल? राहुल आलाय तुझ्यासोबत? तो कधी आला ऑस्ट्रेलियावरून? मला सरप्राईज द्यायला आला होता, बर्थडेला आला. ते सोड सगळं, मी चिडली आहे हा तुझ्यावर. तू मला कॉल करणार होतीस, का नाही केलास? हम्म, अगं विसरले. विसरले? हे काही कारण झालं का? जा, मला नाही बोलायचं आता. मी इतक्या काळजीत होते की का नाही केलास तू फोन. मला कसले कसले भलते सलते विचार येऊन गेले आणि तू चक्क विसरली होतीस. तसं नाही ग, बस तू इथे, सांगते तुला सगळं. हा, आणि चांगलं गंभीर कारण असू दे हा. काय कहाणी सांगायची आहे तुला ते, नाहीतर मी नाही लवकर मांडणारी. हम्म, किती दिवस राग धरून ठेवणार आहेस? मी गेल्यावर तर सोडशील ना? ए, अशी काय ग वेड्यासारखी काही पण बोलतेस? काही नाही, झालं, माझी वेळ आलीये, मी जाणार आहे आता. टीना, बास आता, मला हा पोरकटपणा नाही आवडला. मी गंभीर म्हटलं म्हणून तू असं काहीही बोलू नकोस. नाही मला राग तुझ्यावर, ठीक आहे?
टीना तिच्याजवळ जाऊन बसली. तिचा हात आपल्या हातात घेत म्हणते,
मी थट्टा नाही करत आहे. मला ब्रेन ट्यूमर आहे, कोणत्याही क्षणी मला जावं लागेल. त्या दिवशी रात्री खूप त्रास झाला होता आणि मी ॲडमिट होते, म्हणून नाही करता आला कॉल. चल काही पण
टीना बाजूची फाईल तिच्या हातात देते.
बघ, वाच. हे तर खोटं नाही बोलणार ना?
रिपोर्ट वाचून अंजलीच्या डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली. जिला भेटायला इतक्या दिवसांपासून ती उत्सुक होती, तिला भेटताच ती आपल्यापासून लांब होणार आहे ही बातमी कळणं तिच्या हृदयावर आघात करत होती. तिच्या पाणावलेल्या डोळ्यांनी ती फाईलमधून डोकं वर काढून टीनाकडे बघते. टीना अजूनही तशीच छान हसत होती.
कधी कळलं तुला हे? ह्याच्यावर तर मागच्या वर्षीची तारीख आहे. हां, मग मला तेव्हाच कळलं होतं. इतके दिवस तुला माहिती होतं? ट्रीटमेंट का नाही घेतलीस मग इतके दिवस? हम्म, ट्रीटमेंटमध्ये ट्वेंटी पर्सेंट चान्सेस होते जगण्याचे, म्हणून मी ट्रीटमेंट न करून हंड्रेड पर्सेंट चान्स दिला माझ्या आयुष्याला. काय?
अंजली अविश्वासाने बघत होती.
हे बघ, त्या दिवशी ऑपरेशन नंतर मी वाचणार जगणार ह्याची दोनशे टक्के खात्री, पण आज मी एक वर्ष शंभर टक्के खात्रीने जगले ना.
अंजली अजूनही धक्क्यात होती. इतकं गंभीर सत्य ही मिश्किलपणे इतक्या सहजतेने कसे स्वीकारू शकते?
हे बघ, मला ना हा असा चेहरा नव्हता बघायचा तुझा. मरण काय सगळ्यांना येणारच ना, आज नाही तर उद्या. बस मला कळलंय की माझं मरण जवळ आहे. मग मी माझ्या आयुष्याला चान्स दिला पाहिजे ना, की हार मानून मरण्या अगोदरच मारायचं. प्लीज असं नको बोलूस. तुला नाही माहिती तुझं हे वाक्य ऐकून मला किती वेदना होत आहेत. हो ना? मग आता नको आपल्यात तो विषय. जितके काही दिवस आहेत मला आनंदात जगायचे. माझी साथ देशील?
अंजली आपले हुंदके आवरत मान हलवून तिला हो म्हणते आणि घट्ट मिठी मारते.
नेहमी देईन, माझ्यात प्राण असेपर्यंत.
अंजली राहुलला फोन करते.
राहुल, माझी एक मैत्रीण भेटलीये मला इथे. ती खूप आग्रह करतीये. मी आज तिच्यासोबत घरी थांबतीये. चालेल ना?
हां हां ठीक आहे. मला तुला एक सांगायचं होतं, उद्या निघावं लागेल आपल्याला. मला एक अर्जंट मीटिंग आली आहे.
काय उद्या?
अंजली विचार करू लागली.
तू जा ना पुढे, मी काही दिवसांनी येऊ. मला काही दिवस थांबायचंय अजून इथे. खूप दिवसांनी भेटलीये माझी मैत्रीण. प्लीज.
हम्म आता इतकी लाडीगोडी लावून विचारल्यानंतर कोण नाही म्हणणार आहे. मला सांग कधी यायचं ते मी तिकीट काढून ठेवीन.
Thank you Rahul, तू किती चांगला आहेस.
हो ना, आत्ता कळलं ना तुला ते? अंजली आणि टीना दोघी खुश होत्या की अंजली आता काही दिवस अजून तिथे राहू शकेल आणि दोघींना एकत्र वेळ घालवता येईल. ठरल्याप्रमाणे दोघी खूप मस्ती करतात. मूवी तर कधी शॉपिंग तर कधी हैदराबाद फिरणे. अंजलीने ठरवलं होतं जसं टीनाने तिचं आयुष्य आनंदाने भरलं होतं ती हिचं आयुष्य आनंदाने भरणार. आठवडा कसा निघून गेला काही कळलं नाही. आणि एक दिवस सकाळी टीना उठलीच नाही. सत्य माहीत असूनही अंजलीला ते स्वीकारणं कठीण जात होतं. टीना आता ह्या जगात नव्हती. ती ह्यापुढे तिला कधीही नाही बघणार, तिचा आवाज परत नाही ऐकणार या विचारानेच तिचं मन भरून येत होतं. टीनाच्या आठवणीसोबत घेऊन अंजली परतीच्या प्रवासाला निघाली.
अजूनही तिला विश्वास नव्हता की ती जे जगतीये ते सत्य आहे. असं वाटत होतं हे सर्व एक स्वप्न आहे आणि आता तिला जाग आली आहे की हे सर्व बंद होईल. पण जाग यायला ती झोपली तर पाहिजे होती. टीना गेल्यापासून तिला काही झोप लागलीच नाही. बसमध्ये खिडकी शेजारी बसून ती शून्यात बघत आपल्या विचारात होती. तितक्यात कंडक्टर आले तिकिटासाठी. तिने आपली पर्स काढली तिकिटासाठी पैसे द्यायला. त्यात तिला तो बॉक्स दिसला. त्या दिवशी शॉपिंग करताना टीनानी तिला काही घेऊन दिलं होतं. ती एक अनामिक ओढीने त्या बॉक्सकडे बघत होती. तिने तो उघडला, त्यातून एक हॅपी बुद्धा निघाला आणि एक चिठ्ठी होती त्यात.
ह्या हॅपी बुद्धासारखी आयुष्यात नेहमी हसत राहा.
अंजली आपल्या बुद्धाला बघत टीनाच्या आठवणीत हरवली होती. तेव्हा तिच्या शेजारी कोणी येऊन बसलं. अंजलीचे अश्रू होते की थांबायचं नाव घेत नव्हते. परत सर्व आठवणी ताज्या झाल्या.
टीना, तुला माहितीये, हे आयुष्य तुझी देण आहे. तू नसती आलीस ना त्या दिवशी माझ्या आयुष्यात, तर मी त्या दिवशी आयुष्य संपवणार होते. आयुष्य खऱ्या अर्थाने जगणं मला तू शिकवलंस आणि आता तूच निघून गेलीस मला सोडून. तुझ्यामुळे आज राहुल आहे माझ्या आयुष्यात. खरं तू आहेस म्हणून मी आहे, पण आता तू नाहीस.
अंजली आपल्या मनात तिच्याशी बोलत होती आणि तिची चिठ्ठी उराशी लावून रडत होती. तितक्यात तिला तिच्या हातावर कोणी हात ठेवल्याची जाणीव झाली, म्हणून ती वळून बाजूला बघते. बघते तर काय, बाजूला टीना होती. तिच्याही डोळ्यात अश्रू होते.
तुझ्यापासून लांब कधीच नाहीये, नेहमी तुझ्याजवळ असेन. आता तर आपल्यात काही अंतरच नाही राहिले ना. तू तिथे, मी इथे, असा काही प्रश्नच नाही राहिला. मी नेहमी आहे तुझ्यासोबत, अशीच सदैव, कधी तुझी साथ नाही सोडणार.
अंजली तिच्या डोळ्यात बघते आणि दोघांचे अश्रू वाहू लागतात.
प्रॉमिस.
अंजली अश्रू पुसत म्हणाली. टीना फक्त मान हलवून तिच्या हातातला तिचा हात घट्ट धरते.
वेगळ्या वाटा निराळे आपले आभाळ हे, का तुझ्या माझ्यात विणतो बंध हळवे काळ हे. कोण जाणे काय आहे ह्या क्षणाचे मागणे, कोण ते नाते म्हणू हे गुंतणे न टाळणे. का तरी माझे तुझे हे सोबतीने चालणे, माझे तुझे हे सोबतीने चालणे.
काही नाती मनाची असतात, लांब राहून साथ निभावणारी. माझा एक छोटासा प्रयत्न त्या नात्याला उलगडण्याचा. राहुलने अंजलीला दिली सर्वात मौल्यवान भेट, आपला वेळ.
जेव्हा तुम्ही एखाद्याला आपला वेळ देता, खर तुम्ही त्यांना कधी तुमच्या आयुष्यात परतन येणारी मौल्यवान वस्तू देता. आपला वेळ कोणाला देताय? टीना जी स्वतः आयुष्याच्या शेवटचे क्षण जगत होती, तिने अंजलीला जगणं शिकवलं. फ्रेंड्स, जेव्हा आपल्या हातात जन्माला येणे नाही तर स्वतःचा प्राण घेणे का असावं? फक्त देवांनी तुम्हाला विचार करायची बुद्धी दिली आहे म्हणून. कधी कोणत्या प्राण्याला बघितलं का आत्महत्या करताना? काय त्यांना दुःख यातना नाही? आयुष्य सुंदर आहे आणि वेळ सर्व जखम भरत. आयुष्याला एक चान्स तर द्या. ऑनलाईन सुरू झालेला हा प्रवास आज इथे संपवत आहे, पण मनाने तो प्रवास कधीच संपणार नाही, कारण टीना आणि अंजली नेहमी एकत्र राहतील. आज मला माहीत आहे तुम्ही मिक्स फिलिंगमधून गेला आहे. थोडं रिलॅक्स व्हा, पण प्लीज कमेंट करून सांगा कशी वाटली कथा.